नमस्कार मित्रांनो, निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतच्या या मालिकेत तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओतून आज आपण अशा एका प्राण्याबद्दल माहिती घेणार आहोत ज्याला कायम कमी लेखलं जातं, अस्वच्छ आणि मूर्खपणाचं प्रतीक मानलं जातं. असा हा प्राणी म्हणजे गाढव. आता कोणी म्हणेल की गाढवाचं कसलं हे कौतुक, पण ह्या गाढवाकडे बारकाईने पाहिलं तर कळतं की हजारो वर्षांपासून गाढव हा प्राणी माणसाचा एक निष्ठावान सहकारी म्हणून काम करत आलाय. गाढव प्राण्याचं शास्त्रीय नाव आहे इक्वस असिनस. घोडा आणि झेब्रा यांच्या कुळातला तो आहे, त्यामुळे ते गाढवाचे जवळचे नातेवाईक आहेत. निसर्गतः मंगोलिया, तिबेटपासून सिरियापर्यंत आणि आफ्रिका खंडाच्या उत्तर आणि पूर्व विभागात विरळ झुडपं, हिरवळीचा प्रदेश, सपाट वृक्ष प्रदेश, अर्धवट वाळवंटी मैदानाचे प्रदेश अशा प्रदेशात हे रानटी अवस्थेत आढळतात. सुमारे बारा हजार वर्षांपूर्वी गाढवाला माणसाने पाळलं असावं असा तर्क आहे. जगभरातल्या पुराणकथा, लोककथा, तत्वज्ञान आणि साहित्यात गाढवाचा प्रतिकात्मक वापर शतकानुशतके प्रचलित आहे. बायबलमध्ये येशूने गाढवावर बसून जेरुसलममध्ये प्रवेश केल्याचा उल्लेख आहेच. त्यामुळे ख्रिस्ती धर्मामध्ये गाढवाला एक शांत, विनम्र आणि नम्र प्राणी मानलं जातं. हिंदू धर्मात देवी कालरात्रीचं हे वाहन म्हणून दाखवलं आहे. शीतला देवीचंही वाहन गाढव आहे, त्यामुळे काही ठिकाणी गाढवाची पूजा केली जाते. हितोपदेश आणि पंचतंत्र या दोन्ही कथांमध्ये उल्लेख दिसतो. चौदाशे पंच्याण्णव मध्ये कोलंबसच्या दुसऱ्या प्रवासाच्या जहाजावरून पहिलं गाढव अमेरिकेत गेलं. ख्रिस्तपूर्व तीन हजार वर्षांपासून इजिप्शियन लोक ओझी वाहण्याकरता पाळीव गाढवांचा उपयोग करत आले आहेत. एका ईसापूर्व इजिप्शियन चित्रात दाखवलेलं हे गाढवाचं चित्र. भारतात प्राचीन वाङ्मयात गर्दभ, रासभ, खर वगैरे नावांनी गाढवांचा उल्लेख केलेला आढळतो. जैन धर्माच्या काही कथांमध्ये अहिंसा आणि नम्रतेचं प्रतीक म्हणून त्याला दाखवलं गेलंय. जगभरात गाढवांच्या अनेक जाती आणि प्रकार आहेत. त्या त्या भौगोलिक प्रदेशाप्रमाणे त्यांच्या दिसण्यात फरक असतो.
या गाढवांचा बाजार महाराष्ट्रात अनेक ठिकाणी भरतो. अहिल्यानगरजवळ पाथर्डी तालुक्यातील मढी येथे कनिफनाथांची यात्रा भरते. या यात्रेमध्ये अनेक वर्षांपासून गाढवांचा मोठा बाजार भरतो. जेजुरीला खंडोबाच्या पौष पौर्णिमेच्या यात्रेत गाढवांचा बाजार भरतो. नांदेड जिल्ह्यातील माळेगाव येथील खंडोबाच्या यात्रेतही शेकडो वर्षांपासून गाढवांचा मोठा बाजार भरतो. इथे एक अनोखी परंपरा आहे. तिथे गाढव खरेदी केल्यानंतर त्याचे पैसे पुढच्या वर्षी मालकाला दिले जातात. दोन हजार वर्षांपासून गाढवांचा शिक्का असलेली त्या काळातली काही नाणी उत्खननात सापडलेली आहेत. गाढव हा देखणा नसल्याने दुर्लक्षित आणि मूर्ख अशी त्याची प्रतिमा समाजात रूढ झाली आहे. त्याचं ओरडणं बेसूर असल्याने माणसाला ते आवडत नाही. गाढव कधी कधी खूप हट्टी बनतं. त्याला एखादी गोष्ट करायची नसेल तर ते एकाच जागी ठामपणे उभं राहतं आणि कितीही प्रयत्न केला तरी ते हलत नाही. पहिल्या खेपेला गाढवाच्या पाठीवर ओझं दिल्यावर मालक एकदाच त्याच्याबरोबर जातो. त्यानंतरच्या खेपा ते आपल्या आपण न थकता दिवसभर निपुणपणे करतं. असं काम करणाऱ्या व्यक्तीला माणसाने गाढवपणा म्हटलंय. गाढव हा एक अत्यंत सहनशील आणि मेहनती प्राणी आहे. बांधकाम साहित्य, वाळू, पाणी आणि इतर जड सामान वाहून नेण्यासाठी गाढवाचा मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. प्राचीन काळापासून शेतकामात गाढवाचा वापर केलेला आहे. ऐतिहासिक काळात वाळवंटातून आणि पर्वतांमध्ये प्रवास करण्यासाठी हे प्राणी खूप उपयोगी पडत होते, कारण ते कमी खाऊन आणि कमी पाण्यात जास्त काळ काम करू शकतात. गाढविणीचं दूध हे अत्यंत पौष्टिक आणि औषधी मानलं जातं. या दुधाचा उपयोग त्वचा रोगांवर उपाय म्हणून तसंच सौंदर्य प्रसाधनं बनवण्यासाठी केला जातो. गाढविणीच्या दुधाला अनेक देशांमध्ये खूप मागणी असते आणि ते जगातील सर्वात महागड्या दुधांपैकी एक आहे. गाढव पूर्णपणे शाकाहारी प्राणी आहे. त्याच्या पचन संस्थेची रचना अशी असते की कमी पोषण असलेल्या सरबट आणि थोड्या अन्नावर सुद्धा ती तग धरून काम करू शकतात. बऱ्याच काळपर्यंत ती पाण्याशिवायही राहू शकतात आणि त्यामुळेच वाळवंटी आणि कमी पाऊस असलेल्या प्रदेशातही गाढवं तग धरू शकतात आणि काम करू शकतात. त्यांना जास्त प्रमाणात साखर किंवा स्टार्च असलेलं अन्न पचत नाही.
कॅटलोनिया हा स्पेनमधील एक स्वायत्त प्रदेश आहे, ज्यांची स्वतःची संस्कृती आणि ओळख आहे. त्यांनी आपल्या राष्ट्रीय प्राण्यांसाठी गाढवाची निवड केली आहे, कारण ते गाढवाला मेहनती, नम्र आणि कणखरपणाचं प्रतीक मानतात. नर गाढव आणि मादी घोडी यांच्यापासून उत्पन्न झालेल्या संकराला खेचर म्हणतात, तर घोडा आणि गाढवी यांच्या संकराला हिनी म्हणतात. हिनी खेचरापेक्षा लहान पण निकृष्ट प्रतीचा असतो. काही ठिकाणी अजूनही भारतीय सैनिकांसाठी आवश्यक असलेलं रेशन, इंधन, दारुगोळा, वैद्यकीय साहित्य आणि इतर महत्त्वाचं सामान पुढे पाठवण्यासाठी त्यांचा वापर केला जातो. जिथे रस्ते नाहीत, वाहनं आणि विमानही जाऊ शकत नाही, तिथे आजही यांचा असा वापर केला जातो. अत्यंत दुर्गम ठिकाणी एक खेचर साधारणपणे पंच्याहत्तर ते दीडशे किलोपर्यंत वजन वाहून नेऊ शकतं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली पेंडोगी नावाचं खेचर आणि तिच्या सहकाऱ्यांनी भारतीय सैन्याला सतरा हजार फूट उंचीवर रसद पुरवण्याचं काम इमानईतद्वारे पार पाडलं म्हणून सन्मानित करण्यात आलं. पूर्वी वडार, बुरुड, कुंभार, बेलदार, कैकाडी, धोबी, घिसाडी, परीट, सापवाले, गारुडी अशा समाजातील लोकांकडे स्वतःच्या मालकीचं गाढव असायचं. त्यांची उत्पादनं ते गाढवावर टाकून गावोगाव विक्रीसाठी घेऊन जात होते. माठ, गाडगी मडकी आणि रांजण करण्याच्या मातीत गाढवाच्या लिदीचा वापर केला जातो. माठातलं पाणी गार राहण्यासाठी ते छिद्रयुक्त व्हावं लागतं, ते या गाढवाच्या लिदीमुळे होतं. आता आधुनिक काळात याची गरज संपली. धोरणं बदलली, त्यामुळे ओझं वाहण्यासाठी गाढवांचा वापर बंद झाला. त्यातूनच गाढवं आणि ते पाळून त्यावर पोट भरणाऱ्या माणसांनाही काम राहिलं नाही. सगरोळी हे नांदेड जिल्ह्यातलं एक प्राचीन गाव. येथील धर्मा डॉंकी सँच्युअरी संस्थेच्या वतीने दरवर्षी आठ मे रोजी जागतिक गाढव दिन साजरा केला जातो. अशा प्राण्यांच्या आरोग्य समस्या आणि त्यांचं व्यवस्थापन अशा कार्यक्रमांचं तिथे आयोजन केलं जातं.
आता नव्या जीवनशैलीत गाढव पालनाला स्थान राहिलेलं नाहीये, पण शहाण्या माणसानं खऱ्या गाढवाचा अभ्यास केला तर कळेल की तो एक शांत, निमूटपणे अथक कष्ट करणारा, सहनशील, धीट आणि वेळेला चपळाई करणारा असा अत्यंत उपयुक्त प्राणी आहे. धन्यवाद.